Hey, hi, good morning and welcome back to my channel. Wow, आज मी आली गावाकडे आणि या गावाकडचं वातावरण इतकं सुंदर आहे, काय सांगू तुम्हाला. हे आहे इथे आंब्याचं झाड आणि याला तुम्हाला दिसतंय का किती सुंदर मोहर आलेला आहे. वाव, खूप छान मस्तपैकी आंब्याचं झाड आहे. हे जे सगळं क्रीम कलरचं तुम्हाला दिसतंय हे सगळं आंबटुक्याचं बी आहे. बापरे, किती बी आलंय, अफलातून बी आलंय. आता हेच मस्तपैकी हवेने पडणार आणि मग खट्टा मिठा आंबटुका भाजी, चला आंबटुका म्हणजे भाजी, ती भाजी मस्तपैकी या शेतामध्ये येणार. आणि ही आहे आंबाडीचं, हे आंबाडीचं रोप आहे, आंबाडीची भाजी. हे वांग, वांग्याचं झाड आहे. वांग्याच्या झाडाला इकडे फूल आलंय पण अजून वांग काही धरलेलं नाहीये. हो आहे की वांग, दिसलं दिसलं दिसलं. ओ गॉड, वाव. चला ते मी वांगी काढून घेते मस्तपैकी आणि आंबाटुक्याचं बी पण काढते. कसलं मस्तपैकी भारी वांग आलंय यार, छोटंसं. वाव, तुम्हाला दिसतंय का? आणि परत या इथे हे दुसरं पण वांग आहे. अशी इथे मस्तपैकी 3-4 वांगी आलेली आहेत. आहा, क्या बात है. चलो, हा काटे ते खूप काटेत, तरी पण मी तोडणार. सवय गेली रे शेतात काम करायची सवय गेली. ओ हो, I can do this but I can do this. Yes yes yes. तर या पानाच्या मागे सुद्धा एक छोटंसं वांग लपलेलं आहे. आहा, तर अशा पद्धतीने मस्तपैकी हे वांग्याच्या झाडाचं छोटंसं वांगं म्हणजे भरली वांगी करण्यासाठी अर्थात मी तोडलेलं आहे. अशी मस्तपैकी 3 वांगी निघालेली आहेत. बघूया अजून किती निघतायत. चला, मुळात आता ही आंबटुक्याची पानं काढणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे, कारण नाही होणार.
तर हे आहे गावाकडील मस्तपैकी सुंदर वातावरण. किती सारी फुलं आली आहेत सदाफुलीची, बापरे. आणि तुळशीच्या मंजिऱ्या तर अप्रतिम. ही आहे कृष्ण तुळस. ही आहे कृष्ण तुळस. जमिनीमध्ये असल्यामुळे ती खूप मोठी झालेली आहे. सायलीची मस्त फुले जी मी तुम्हाला मगाशीच दाखवली आहे. आणि इकडे आहेत ही गोकर्णाची फुलं. हा आहे वेली मोगरा. बरीच फुलं आलेली आहे त्याला. चांदणी. मला आठवतं मी लहानपणी आम्ही मैत्रिणी तिसरी चौथीमध्ये असताना चांदणीची फुलं तोडायचो आणि खूप मोठे मोठे हार करायचो. त्यानंतर ते हार आमच्या मॅडम घेऊन जायच्या कोल्हेबाई आणि देवळामध्ये अर्पण करायच्या. हे आहे माझ्या मॅडमचं घर, माझ्याच बहिणीच्या घराशेजारी. हे बहिणीचं घर आहे ॲक्च्युली. हे बहिणीचं घर आणि बहिणीच्या घराशेजारी हे माझ्या मॅडमचं घर, ज्या मला तिसरी चौथीमध्ये मराठी हा विषय शिकवायच्या. इकडे जास्वंद. वाव, किती सुंदर फुल फुललं आहे ना. बऱ्याच कळ्या आलेल्या आहेत. मुळात ही झाडं इकडे जमिनीमध्ये असतात, त्यामुळे यांना भरपूर फुलं येतात. कळ्या तर अप्रतिम.